ठिकाणी आज अतिशय आनंदाचा दिवस म्हणजे असं नात्याने मी मामाच लागतो, म्हणजे माझ्या भाच्याच्या लग्नाच्या पूजेचा दिवस आणि या आनंदाच्या दिनी या ठिकाणी हरिनाम करण्याची संधी आम्हाला आमच्या भाऊजी खाडे भाऊजींनी या ठिकाणी दिली. आमचं जास्त सलोखा म्हणजे त्यांचे मेहुणे जे आमच्या गावचे प्रथम नागरिक संजय लाड हे सरपंच आहेत, ज्यांनी या महाराष्ट्रामध्ये नव्हे तर जगामध्ये बापर्डे गावचं नाव आज नेलेलं आहे. तर अशा या व्यक्तींचे भावजी म्हणजे ते आमचे मित्र म्हणजे भाऊ आणि आमचे भावजी अतिशय लाडके भावजी म्हणून आम्ही यांना मानतो आणि माझ्या भजनाचा आदर भरपूर हे करतात. त्याच कारणाने या ठिकाणी मला मला बारा मेला सुद्धा या ठिकाणी मला पारंपरिक जवळ भरती संधी मिळालेली आहे. तर या ठिकाणी छोटासा गजर लिहिण्याचा प्रयत्न, कारण ज्याची खावी पोळी त्याची वाजवावी टाळी, म्हणून या ठिकाणी हे गजर लिहिण्याचा प्रयत्न केला पूजा आहे म्हणून. तर चुकलं तर माफ करा, वेडवाकडं लिहिलंय आता येत आहे का आता एक चालेल आहे मला. भारताचं संविधान लिहिणारे बाबासाहेब आंबेडकर यांच्यावरती हे गाण्यावरती एक चाल आले आहे. आज पौर्णिमेच्या दिनी, आज पौर्णिमेच्या राती दिन दुबळ्यांच्यासाठी, काल स्वप्नात पाहिलं ग बाई, भीम माझा ग हिंदीत भाषण देई, भीम माझा ग हिंदीत भाषण देई, भीम माझा ग हिंदीत भाषण. आज पवित्र या दिनी खाडे कुटुंबा सदनी, आज पवित्र या दिनी खाडे कुटुंबा सदनी, सत्यनारायण दर्शन देई, लग्न सोहळ्याची पूजाई थाटात होई, लग्न सोहळ्याची पूजाई थाटात होई, लग्न सोहळ्याची पूजाई थाटात. आज पवित्र या दिनी खाडे कुटुंबा सदनी,
आज पवित्र या दिनी खाडे कुटुंब सदनी,
सत्यनारायण दर्शन देई, लग्न सोहळ्याची पूजाई थाटात होई,
सोहळ्याची पूजाई थाटात.
पूजाई
सोहळ्याची पूजाही ताटात
बघा, या खाडे कुटुंबाच्या सदनामध्ये, या पवित्र सदनामध्ये आज या विवाह प्रित्यर्थ म्हणजे चिरंजीव अमोल आणि ती संस्था पूजा यांचा विवाह अठरा तारखेला थाटामाटामध्ये पार पडला आणि त्या विवाहाचा औचित्य साधून या ठिकाणी सत्यनारायण आरंभिला आहे. म्हणून म्हणते बघा, आता पवित्र या दिनी खाडे कुटुंब सदनी, आता पवित्र या दिनी खाडे कुटुंब सदनी, सत्यनारायण दर्शन देई.
सोहळ्याची पूजाही ताटात सोहळ्याची पूजाही ताटात सोहळ्याची पूजाही ताटात.
वैभववाडी तालुका उंबरडे गाव,
वैभववाडी तालुका उंबरडे गाव, वैभववाडी तालुका उंबरडे गाव,
वैभववाडी तालुका उंबरडे गाव,
वैभववाडी तालुका उंबरडे गाव, वैभववाडी तालुका उंबरडे गाव.
कातकरवाडी पवित्र गाव.
कातकरवाडी पवित्र गाव, कातकरवाडी पवित्र गाव,
वैभववाडी तालुक्यातील उंबरडे गावातील ही पवित्र अशी कातकरवाडी आणि या कातकरवाडीमध्ये असलेलं खाडे कुटुंब आज त्यांच्या घरी सत्यनारायण या ठिकाणी साक्षात दर्शन दिलेलं आहे. आणि तुम्ही भक्त भाविक या ठिकाणी रसिक माझा प्रेक्षक आज भजन ऐकण्यासाठी जमला, मनापासून लाखाला आवाज देतो. तुम्हाला उत्तम आयु आरोग्य लाभू देत अशी या सत्यनारायणाची प्रार्थना करतो. नवदाम्पत्याला उत्तम आयु आरोग्य लाभू देत अशी सुद्धा या सत्यनारायणांनी प्रार्थना करून या भजनाला वैभववाडी तालुका उंबरडे गाव,
वैभववाडी तालुका उंबरडे गाव, वैभववाडी तालुका उंबरडे गाव.
कातकरवाडी पवित्र गाव.
कातकरवाडी पवित्र गाव, कातकरवाडी पवित्र गाव.
हे काळे बंधूचे सदन आता झाले हो पावन, खाडे बंधूचे सदन आता झाले हो पावन.
झाले हो पावन, काळे बंधूचे सदन आज झाले हो पावन.
बघा हे घर हे सगळं आज खरोखर पावन झालंय म्हणून म्हणतो बघा, हे खाडे बंधूचे सदन आता झाले हो पावन,
काळे बंधूचे सदन आज झाले हो पावन, माझे वंदुचे चरण माझे झाले हो पावन.
टाळ मृदंग जय घोष होई.
लग्न सोहळ्याची तुझ्याही थाटात होई. लग्न सोहळ्याची तुझ्याही थाटात होई. लग्न सोहळ्याची तुझ्याही थाटात होई.
थाट माट रोषणाई,
थाट माट रोषणाई, थाट माट रोषणाई.
हे पाहून मन हे प्रसन्न होई.
पाहून मन हे प्रसन्न होई, पाहून मन हे प्रसन्न होई.
आज या ठिकाणी आल्यानंतर समाजाला वाटते का ही थाटमाट ही रोषणाई या ठिकाणी खरोखरच एक आनंदाचा दिवस म्हणून आज साजरा होतोय, म्हणून म्हणतोय बघा. थाटमाट रोषणाई,
थाट माट रोषणाई, थाट माट रोषणाई.
पाहून मन हे प्रसन्न होई.
पाहून मन हे प्रसन्न होई, पाहून मन हे प्रसन्न होई.
नववधू आणि वर त्यांचा नवीन संसार, नववधू आणि वर त्यांचा नवीन संसार,
नववधू आणि वर त्यांचा नवीन संसार, नववधू आणि वर त्यांचा नवीन संसार,
नववधू आणि वर त्यांचा नवीन संसार, नववधू आणि वर त्यांचा नवीन संसार.
नववधू आणि वर त्यांचा नवीन संसार, नववधू आणि वर त्यांचा नवीन संसार.
बघा, नवदाम्पत्याचा संसार खरोखर आजपासून चालू होणार आहे, म्हणून म्हणतो बघा. हा त्यांचा खाली या ठिकाणी सत्यनारायणची पूजा घातली आहे आणि त्यांना पुढची वाट मोकळी करून दिली, म्हणून म्हणतोय बघा. नववधू आणि वर त्यांचा नवीन संसार.
नववधू आणि वर त्यांचा नवीन संसार, नववधू आणि वर त्यांचा नवीन संसार.
बघा, ज्यांचं लग्न झालं होतं आमचा भाचा, यांच्याकडून हे पाचशे एक रुपयाचं बक्षीस आलं, मनापासून स्वीकारतो. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
रामाने
सन्माननीय शिवाजी रामाने यांच्याकडून सुद्धा या गजरासाठी हे दोनशे रुपयाचं नाटकाचं पाचशे मनापासून स्वीकारतो. धन्यवाद. नववधू आणि वर त्यांचा नवीन संसार,
नववधू आणि वर त्यांचा नवीन संसार, नववधू आणि वर त्यांचा नवीन संसार.
आजपासून रूपात होई.
लग्न सोहळ्याची पुजारी थाटात होई. लग्न सोहळ्याची पुजारी थाटात होई. लग्न सोहळ्याची पुजारी थाटात होई.
पूजेस येती भाविक जन.
पूजेस येती भाविक जन, पूजेस येती भाविक जन.
बघा, पूजा संपन्न झाल्यापासून अनेक भाविक जन या ठिकाणी येऊन पूजेला नमस्कार करून गेले म्हणून म्हटलंय बघा, आज अनेकांचे पाय, थोडा मोठ्यांचे पाय या खारे सदनामध्ये लागले. ही भूमी हे सगळं खरोखर आज या ठिकाणी पावन झाले म्हणून म्हणतोय बघा. आणि आमचा भाग्य या पवित्र सदनामध्ये भजन करण्याची संधी आम्हाला एवढ्या बापाच्या गावावरून लांबून येऊन या ठिकाणी संधी मिळाली आणि आपण रसिक मार्फत या ठिकाणी मुलं लावून ऐकता, हे आमचं भाग्य थोर म्हणून म्हटलं बघा, शून्यातून गेलं शून्य राहिलं शून्य, शून्यातून गेलं शून्य राहिलं शून्य, तुमच्यासारखे माहिती रसिक आम्हाला मिळालं, हेच आमचं पुण्य, हेच आमचं पुण्य, हेच आमचं पुण्य. पूजेस येती भाविक
पूजेस येती भाविक जन, पूजेस येती भाविक जन.
वधूवरांना देती आशीर्वचन.
वधूवरांना देती आशीर्वचन, वधूवरांना देती आशीर्वचन.
अनेक जण येऊन या ठिकाणी या वधूवरांना नवदाम्पत्याला आशीर्वाद देऊन गेले. खरोखरच नवदाम्पत्य भाग्यवान आहे. आणि आज या ठिकाणी आमचं भजन पूजन कीर्तन नामस्मरण या पवित्र सदनामध्ये चालते. कारण असं म्हटलं जातं की जिथे हरिनामाचा टाळ वाजतो, बरोबर की नाही, तिथे साक्षात भगवंत वास करत असतो. म्हणून या घरामध्ये आज एखादा पिक्चर, तमाशा, नाटक ठेवलं असतं, पूजेनिमित्त आनंद आहे, पण नाही, भाऊजी हे आमचे सत्पुरुष आहेत आणि भजनाचा वारसा लाभलेले, त्यांनी या ठिकाणी भजन पूजन कीर्तन या ठिकाणी हरिनामाचा टाळ वाजला पाहिजे त्यांची मनोमन इच्छा होती. म्हणून की काय आमचं भाग्य या ठिकाणी आमचा हरिनामाचा टाळ या ठिकाणी वाजतोय. ही पवित्र भूमी, ही पवित्र वास्तू झाले म्हणून म्हणतोय बघा, पूजेस येती भाविक जन,
पूजेस येती भाविक जन, पूजेस येती भाविक जन.
वधूवरांना देती आशीर्वचन.
वधूवरांना देती आशीर्वचन, वधूवरांना देती आशीर्वचन.
आज केले अन्नदान पूजेच्या या निमित्तानं, आज केले पूजेच्या या निमित्तानं
आज केले अन्नदान पूजेच्या या निमित्तानं, आज केले अन्नदान पूजेच्या या निमित्तानं,
हे आज केले अन्नदान पूजेच्या या निमित्तानं, आज केले अन्नदान पूजेच्या या निमित्तानं,
आज केले अन्नदान पूजेच्या या निमित्तानं, आज केले अन्नदान पूजेच्या या निमित्तानं.
पूर्वजांची पूर्व ही पुण्याई.
सोहळ्याची पूजाई थाटात, सोहळ्याची पूजाई थाटात, सोहळ्याची पूजाई थाटात.
या ठिकाणी आमचे मित्र, ज्यांना आपण मित्र नव्हे तर भाऊ मानतो, असे आमचे मित्र आणि या बापर्डे गावचे सरपंच, ज्यांनी आमच्या बापर्डे गावचं नाव उज्ज्वल केलंय आणि सर्व क्षेत्रामध्ये नवनवीन उपक्रम राबवून या ठिकाणी बापर्डेचं गावाचं नाव आज जगाच्या पटलावरती, ज्या ठिकाणी या देशाचे पंतप्रधान नरेंद्र साहेब मोदी यांच्याशी त्यांना थेट चहा पिण्याचा योग आला, असे सरपंच त्यांना टाळ्या वाजवण्याचं स्वागत करा. त्यांच्याकडून एक पाचशे रुपयाचं बक्षीस ते मला ठेवून गेलं भाषणाला थांबता. तर या ठिकाणी ते त्यांचं काम निघाल्यामुळे गेलेलं आहे आणि त्यांनी शुभेच्छा म्हणून मला पाचशे रुपयाचं बक्षीस मनापासून आभार मानतो. तसेच आमची बहीण संगीता परब हिच्याकडून सुद्धा दोनशे रुपयाचे पाचशे रुपये मनापासून स्वीकार, धन्यवाद. हे आज केले अन्नदान पूजेच्या या निमित्तानं, आज केले अन्नदान पूजेच्या या निमित्तानं, पूर्वजांची तिची पुण्याई.
सोहळ्याची पूजाई थाटात, सोहळ्याची पूजाई थाटात, सोहळ्याची पूजाई थाटात.
पूजा आणि अमोलची जोडी. बघा हे नवं दाम्पत्य पूजा आणि अमोल आज अशी सुंदर जोडी या ठिकाणी आपण या घरामध्ये आले, या वास्तूमध्ये आले आहे आणि या लक्ष्मीच्या पावलाने ही वास्तू पावन झाली आहे म्हणून म्हणतो बघा. पूजा आणि अमोलची जोडी,
पूजा आणि अमोलची जोडी, पूजा आणि अमोलची जोडी,
हे संसाराची लागू दे गोडी,
संसाराची लागू दे गोडी, संसाराची
हे संसाराची लागू दे गोडी.
संसाराची लागू दे गोडी, संसाराची लागू दे गोडी.
उत्तम आयु आरोग्य देवा उजळो त्यांचे भाग्य. उत्तम आयु आरोग्य देवा उजळो त्यांचे भाग्य.
उत्तम आयु आरोग्य देवा उजळो त्यांचे भाग्य. उत्तम आयु आरोग्य देवा उजळो त्यांचे भाग्य.
सगळ्या भजनाच्या माध्यमातून हे भगवंता हे सत्यनारायण हैदराबाद येते त्यांच्या संसारामध्ये सुख शांती संपत्ती नांदू देत, त्यांना उत्तम आयु आरोग्य मिळून देत या गजरूपाने प्रार्थना करतो आणि नवदाम्पत्याला पुन्हा एकदा शुभेच्छा देऊ या गजराची सांगता करतो. म्हणून म्हणतो बघा, हे उत्तम आयु आरोग्य देवा उजळो त्यांचे भाग्य. उत्तम आयु आरोग्य देवा उजळो त्यांचे भाग्य.
उत्तम आयु आरोग्य देवा उजळो त्यांचे भाग्य. उत्तम आयु आरोग्य देवा उजळो त्यांचे भाग्य.
आशीर्वाद रूपी संदीप जाई.
लग्न सोहळ्याची तुझाई थाटात होती. लग्न सोहळ्याची तुझाई थाटात होती. लग्न सोहळ्याची तुझाई थाटात होती.
हे आज पवित्र या दिनी खाडे कुटुंबात घरणी.
आज पवित्र या दिनी खाडे कुटुंब सगळी. आज पवित्र या दिनी खाडे कुटुंब सगळी.
हे सत्यनारायण दर्शन देई.
लग्न सोहळ्याची
धन्यवाद.